नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. माझ्या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आपण सर्वच जण विजेचे ग्राहक आहोत आणि विजेचे ग्राहक या नात्याने आपल्याला काही अधिकार आहेत. आपल्याकडे वीज कायदा 2003 आहे. विद्युत नियामक आयोगाने प्रत्येक वीज कंपनीने सेवा पुरवण्यासाठी किती कालावधी घ्यायचा याची कालमर्यादाही निश्चित केली गेलेली आहे. आपण पाहतो की आजही ग्रामीण भागात विजेचा लपंडाव चालू असतो आणि विजेचा लपंडाव चालू असताना विजेचं बिल भरायचं तरी कसं असा प्रश्न ग्राहकाला पडतो. आपल्याला विजेच्या संदर्भात अनेक अडचणी भेडसावतात, जसं की कधी फ्यूज निकामी होतो, कधी फ्यूज जळतो, कधी ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड होतो, कधी मीटर जळतं, कधी भरमसाठ लाईटचं बिल येतं आणि अशा सर्व परिस्थितीत वीज कंपन्यांनी किती कालावधीत ती सेवा द्यायची याचे काही नियम आहेत. या सेवा कोणत्या आणि त्याच्यासाठी किती कालावधी आहे ते आपण आता थोडक्यात पाहूया. फ्यूज दुरुस्ती शहरात असेल तर 3 ते 4 तास, ग्रामीण भागात 18 तास. भूमिगत लाईन दुरुस्ती शहरात 8 तास, ग्रामीण भागामध्ये 24 तास. जळालेले मीटर बदलायचे असल्यास शहरात 18 तास, ग्रामीण भागात 48 तास. तर मित्रांनो, अशा प्रत्येक सेवेसाठी विलंब झाल्यास आपण वीज कंपन्यांकडून भरपाई मागू शकतो. फक्त भरपाईच नाही तर त्यांना दंडाची देखील या कायद्यानुसार तरतूद आहे. मात्र आपल्याला याची माहिती नाही याकरिता आपण दावा करत नाही आणि आपण दावा करत नाही याकरिता कंपन्यांना भरपाई द्यावी लागत नाही. तर इथे लक्षात घ्या की लघुदाब आणि उच्चदाब म्हणजेच LT आणि HT अशा प्रत्येक ग्राहकांना त्या त्यानुसार विशिष्ट भरपाई मिळते. लघुदाब ग्राहकांना प्रति तास कमीत कमी 50 ते 100 आणि उच्चदाब ग्राहकांना प्रति तास 100 ते 1000 अशी भरपाई मिळते. या व्यतिरिक्त ग्राहकांचे इतर काही अधिकार आहेत, आपण तेही जाणून घेऊया. 1. नवीन वीज कनेक्शन लेखी अर्ज केल्यापासून 30 दिवसात मिळतं. 30 दिवसात न दिल्यास प्रति आठवडा रुपये 100 इतकी भरपाई ग्राहकास मिळते. 2. ट्रान्सफॉर्मर बिघडल्यास 48 तासात वीज कंपनीने स्वतः पुन्हा सुरू करणं, तसं न केल्यास प्रति ग्राहकास प्रति तास रुपये 50 इतकी भरपाई मिळते. 3. ग्राहकास स्वतःचं मीटर लावण्याचा अधिकार आहे. 4. सरासरी अंदाजे किंवा मीटरचा फोटो न काढता वीज बिल आकारणं हे बेकायदेशीर आहे. 5. थकबाकी वादग्रस्त बिल याकरिता वीज पुरवठा बंद करण्यासाठी स्वतंत्र लेखी नोटीस देणं हे अनिवार्य आहे. 6. वीज पोल ते मीटरपर्यंतचा केबल खर्च हा वीज कंपनीने करावायचा असतो. तो जर ग्राहकाने केल्यास पावतीच्या आधारे केलेला खर्च परत मिळतो. 7. नवीन वीज कनेक्शनला लागणारे पैसे घरगुती रुपये 1500 ते रुपये 2000 व कृषी पंप रुपये 5000, पोल, वायर, केबल इत्यादी खर्च वीज कंपनीचाच असतो.
8. खेड्यात शेतात रात्री घरात वीज असणं अनिवार्य असतं. 9. शेतात पोल डीपी असल्यास प्रतिमहा रुपये 2000 ते 5000 भरपाई म्हणजेच भाडं हे मिळतं. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल इत्यादी वीज दर कमर्शियल जादा दर कमी करून मिळतो. 11. बैल, मनुष्य, गाय इत्यादी विजेच्या शॉकेने जखमी झाल्यास, मेल्यास त्याची संपूर्ण भरपाई वीज कंपनी द्यावयाची असते. मनुष्यहानी रुपये 5 लाख भरपाई मिळते. 12. थकबाकीदार ग्राहकांचं वीज कनेक्शन कट करण्यापूर्वी संबंधित ग्राहकांना पूर्ण 15 दिवस अगोदर लेखी नोटीस पाठवणं वीज वितरण कंपनीवर बंधनकारक आहे. अशी नोटीस न देता लाईटमॅन जर कनेक्शन कट करू लागला तर सदर कृती ही वीज अधिनियम 2003 अन्वये बेकायदेशीर ठरते आणि या विरोधात ग्राहक विद्युत ग्राहक मंचात तक्रार व दावा दाखल करू शकतो. आपली काहीही वीज बिलासंबंधी तक्रार असल्यास खालील दूरध्वनीवर संपर्क साधावा. अखिल भारतीय उपभोक्ता प्रतिबंध न्यायमंच, महाराष्ट्र राज्य, मोबाईल 1800 2333435. मित्रांनो, बऱ्याचदा आपलं वीज बिल भरमसाठ येतं. याचं कारण 100 युनिटपर्यंत प्रति युनिट दर हा 3 रुपये 75 पैसे आहे. मात्र त्यानंतर 100च्या वर तो दर दुप्पट होतो. याकरिता जर 30 दिवसानंतर मीटर रिडिंग घेतलं गेलं आणि जर मीटर रिडिंग 100च्या वर गेलं तर बिल हे दुप्पट येऊ शकतं. 200च्या वर गेल्यास तिप्पट येऊ शकतं आणि 500च्या वर गेल्यास चौपट बिल येऊ शकतं. म्हणून यासाठी आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. याकरिता जी व्यक्ती मीटर रिडिंग घ्यायला येईल तिचा ID proof वगैरे घ्या, दिलेल्या तारखेला त्याची सही घ्या. त्यानंतर तो बरोबर 30 दिवसांनी येतो की नाही याची खात्री करा. 30 दिवसानंतर जो मीटर रिडिंग घ्यायला आला तर त्याला मनाई करा आणि याची तक्रार विद्युत नियामक आयोगाकडे लेखी करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.